वेधशाळा चौकात मोटारीला आग लागल्याची घटना शनिवारी रात्री घडली. अग्निशमन दलाच्या जवानांनी घटनास्थळी धाव घेत आग आटोक्यात आणली. मोटार चालक बाहेर पडल्यानं गंभीर दुर्घटना टळली आहे. वेधशाळा चौकातून मोटार चालक नितीन झगडे, राहणार बारामती, हे वेधशाळा चौकातून शनिवारी रात्री निघाले होते. त्यावेळी मोटारीच्या दर्शनीय भागातून मोठ्या प्रमाणावर धूर येऊ लागला. एका वाहन चालकानं झगडे यांना सांगितलं. झगडे यांनी मोटार रस्त्याच्या कडेला थांबवली. सुरुवातीला नागरिकांनी आग आटोक्यात आणण्याचा प्रयत्न केला, मात्र आग भडकली. या घटनेची माहिती अग्निशमन दलाला कळवण्यात आली. अग्निशमन दलाच्या कसबा पेठ केंद्रातील अधिकारी कमलेश चौधरी, संजय गायकवाड, उबेद शेख, सुमित दळवी, प्रसाद नाणेकर, आतिश नाईक नवरे, मयूर चव्हाण यांनी घटनास्थळी धाव घेतली. पाण्याचा मारा करून आगीवर नियंत्रण मिळवलं. मोटारीत आग नेमकी कशी लागली याची माहिती मिळू शकलेली नाहीये. शॉर्ट सर्किटमुळे आग लागल्याची शक्यता अग्निशमन दलानं व्यक्त केली आहे. उन्हाळ्यात वाहनं पेटण्याच्या घटना घडतात. मोटार तसेच चारचाकी वाहनांमधील इंजन गरम होतं. तसेच अंतर्गत भागात शॉर्ट सर्किट होऊन आग लागण्याच्या घटना घडतात. दैनिक आरंभ पर्व न्यूजकरिता प्रतीक गंगणे, पुणे.
Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.